गोंडगाव येथे संत नरहरी महाराज यांची पुण्यतिथी साजरी. गोंडगाव, तालुका भडगाव येथे आज फेब्रुवारी 27 रोजी राष्ट्रसंत नरहरी महाराजांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. प्रस्तुत कार्यक्रम गजानन ज्वेलर येथे संपन्न झाला. त्याप्रसंगी गोंडगाव गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील, भाजपाचे भडगाव तालुका उपाध्यक्ष रतिलाल पाटील, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष ललित भाऊ मांडोळे, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष विजय नथू साळुंखे, कोळी, भाऊसाहेब ठाकरे, प्रीतम मोरणकर, सोमनाथ कुंभार, भाऊसाहेब कोळी व गजानन ज्वेलर्सचे मालक राहुल सोनार तसेच नामदेव सोनार, उमाकांत सोनार, योगेश सोनार, शुभम सोनार तसेच गावातील पत्रकार सतीश पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संत नरहरी सोनार यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी ललित मांडोळे यांनी संत नरहरी सोनार यांच्या जीवन चरित्रावर माहिती दिली. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
बोला ललित भाऊ, व्हिडिओ चालू आहे.
हा.
बोला.
संत नरहरी महाराज की जय.